तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, मी स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर म्हणजे Saurabh graphics designer S G D या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आज मी एकदम खतरनाक खतरनाक नाद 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 अशा कन्सेप्टवर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तुम्हाला मी मंडळाचा जे लोगो आहे तो मी एकदम डिझाईन करून दिलेला आहे, एकदम नादच करा. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला थंबनेल दिसते, त्याच पद्धतीची थंबनेल बघून तुम्हाला समजत असेल कोणत्या पद्धतीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. त्या पद्धतीने आपण आज एकदम लॉंग शॉर्ट सहित खतरनाक खतरनाक क्वालिटीमध्ये जो लोगो आहे तो क्रिएट केलेला आहे. त्याची P L P free file तुम्हाला भेटणार आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जो पासवर्ड आहे तो दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. पासवर्ड तुम्हाला लेटरमध्ये दिलेला आहे, तो फुल कॅपिटलमध्ये टाकून तुम्हाला जी फाईल आहे ती एक्सट्रॅक्ट करायची आहे आणि तुम्हाला जो जो आपला पी एल पी फाईलचा सेक्शन आहे तो पिक्सल लॅबमध्ये ॲड करून तुम्हाला जो लोगो आहे तो करून टाकायचा आहे. एकदम नादच कन्सेप्ट जी आहे ती आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुमच्या स्क्रीनवर जी थंबनेल दिसते त्याचप्रमाणे आपण आजचा व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. आपलं कमेंट सेक्शन जे आहे ते आपण ऑफ ठेवलेलं आहे, कारण पासवर्ड सगळेजण काय काय जण प्रोव्हाइड करत देतात, म्हणून आपण जे आपलं कमेंट सेक्शन आहे ते बंद करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जाऊया आता आपल्या पिक्सल लॅबमध्ये. खतरनाक क्वालिटीमध्ये आपण आता जायचं आपल्याला पिक्सल लॅबमध्ये. पिक्सल लॅबमध्ये गेल्यानंतर खतरनाक असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. मी तुम्हाला ऑल टू ऑल अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. मी तुम्हाला ऑल टू ऑल लेअर जे आहे ते खतरनाक पद्धतीने ओपन करून दाखवणार आहे आणि तुम्हाला कुठून कसं काय काय डाउनलोड करायची नोटिफिकेशन, तुम्हाला माहिती ह्याची तुम्हाला फुल टू फुल एक्सप्लेनेशन मी देणार आहे. सगळ्यात पहिला लेअर तो म्हणजे आपली जी बॅकग्राऊंड आहे ती खतरनाक. ही बॅकग्राऊंड आपण पिंटरेस्ट नावाच्या ॲप्लिकेशनवर डाउनलोड केलेला आहे. मी तिथे सर्च केलं yellow, dark yellow, mix colour background अशा प्रकारचं टेक्स्ट सर्चेबल आहे. ते तुम्ही टेक्स्ट केलं, तिथे सर्च केलं की तुम्हाला खतरनाक असे जे बॅकग्राऊंड आहेत ते मिळणार आहेत. नंतर आपण अशा प्रकारची जी शॅडो आहे ती ड्रॉप शॅडो म्हणूया आपण त्याला, ती आपण इथे मारलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर तो म्हणजे अशा प्रकारचा एक स्क्वेअर. तुम्ही जे brush colours, brush red square किंवा सर्कल असं सर्च केलं की तुम्हाला पिन पिंटरेस्टवर सुद्धा सेम टू सेम अशा प्रकारचा जो आपला सर्कल आहे तो मिळून जाणार. हा सुद्धा मी पिंटरेस्ट नावाच्या ॲप्लिकेशनवरूनच जो आहे तो डाउनलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या टेक्स्टची जी लॉंग शॅडो आहे ती आपण इथे अशा प्रकारे दिलेली आहे. ही लॉंग शॅडो तुम्हाला फोटो प्यायला सुद्धा मारता ये येणार आहे. आता मी तुम्हाला ते सुद्धा त्यासुद्धा आता पुढचा आपण व्हिडिओ आपण लवकरात लवकर करूया. लॉंग शॅडोचा जो तुम्हाला फाईल आहे ती मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही ती लॉंग शॅडोसुद्धा करू शकणार आहात फोटो प्याच्या माध्यमातून. तर आपण हा सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर आणूया. या व्हिडिओला तुम्ही एक के वे या व्हिडिओला तुम्ही वन के व्ह्यूज कंप्लीट केल्यानंतर आपण जो आपला लॉंग शॅडोवर जो आहे तो व्हिडिओ घेऊन येणार आहोत. हे तुम्हाला माझं चॅलेंज आहे आणि तुम्हाला हे चॅलेंज आहे वन के व्ह्यूज मी कंप्लीट करायचे आहे. आपला पुढचा लेअर म्हणजे खतरनाक असा लेअर, टेक्स्ट इफेक्ट दोन. जो आपला फॉन्ट आहे तो एक कुठलीही कॅलिग्राफी नसून हा फॉन्ट आहे इन्फिनिटी आठ नंबरचा जो फॉन्ट आहे तो आपण अशा प्रकारे मारून त्याला आपण जो एकदम ऑल मर्ज सेक्शन आहे त्याच्यामधून मर्ज करून इथे अशा प्रकारे प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही हे डिलीट मारून तुम्ही त्या इन्फिनिटी एट नंबरच्या फॉन्टमध्ये तुमचे जे टेक्स्ट आहे ते तुम्ही ते करू शकणार आहात. आणि लॉंग शॉर्टवर व्हिडिओ आपण वन के व्ह्यूज कंप्लीट झाल्यानंतर लवकरात लवकर जातो घेऊन येणार आहोतच, काही टेन्शन घेऊ नका. त्यानंतर आपला जो पुढचा लेअर तो म्हणजे अशा प्रकारे आमचा हा जो फॉन्ट आहे तो इन्फिनिटीमधलाच फॉन्ट आहे, तो कोणता आहे ते तुम्ही ओळखायचा आहे आणि तो तुम्ही फॉन्ट इथे प्रोव्हाइड करायचा आहे. नंतर आपण खाली लिहिलेला आहे गणेश मित्र मंडळ कोथरूड पुणे. हा आपला ऑर्डरचा लोगो आहे त्यामुळे आपण लिहिलेला आहे गणेश मित्र मंडळ कोथरूड पुणे. हा जो फॉन्ट आहे तो हिंद नावाचा फॉन्ट आहे, देवनागरी फॉन्ट, एकदम नादच खुळा असा फॉन्ट आहे. नंतर अशा प्रकारच्या डिझाईनसाठी आपण अशा प्रकारचे ते सर्कलच्या माध्यमातून शेपच्या माध्यमातून इथे डा जे आहे ते मर्चेबल करून इथे अशा तो प्रकारे तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. तुम्ही अजून काय काय याच्यामध्ये ॲड करू शकता. नंतर आपला जो मेन गणपतीचा जो फोटो आहे तो आपण अशा प्रकारे इथे ॲड केलेला आहे. तुम्ही अजून नवीन नवीन फोटोज आहेत ते ॲड करू शकणार आहात. नंतर अशा प्रकारचा दोन जे आपले सेक्शन आहेत ते आपण इथे ॲड केलेले आहेत, एकदम खतरनाकवाले. तुम्ही ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा जे आहेत ते घेऊ शकता. हा जे सेक्शन आहे ते आपला इन्फिनिटी तेवीस नंबरच्या फॉन्टमध्ये तुम्हाला मिळून जातील, काय प्रॉब्लेम नाही आहे. अशा प्रकारचा आपण नादच खुळा असा खतरनाक असा लोगो जो आहे तो आपण क्रिएट केलेला आहे. तुमच्या अजून डोक्याने तुम्ही अजून लोगो जो आहे तो खतरनाक करू शकणार आहात. आणि आपला जो पासवर्ड असेल जो तुम्हाला दोन्ही स्टेपमध्ये स्क्रीनवर दिसून गेलेला असेल तो पासवर्ड टाकून कॅपिटल मग लिपीमध्ये टाकून तुम्हाला जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारचा खतरनाक असा क्वालिटी लोगो पिक्सेल लॅबमध्ये तुम्ही बनवायला शिकायचा आहे. या व्हिडिओला वन के व्ह्यूज लवकरात लवकर कंप्लीट करा. तुम्हाला लवकरात लवकर लॉंग शॉर्टवरचा जो व्हिडिओ आहे तो मी फोटो बॅचमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये कसं घालायचं याच्यावर लवकरात लवकर घेऊन येईन. तुम्ही वन के व्ह्यूज हे कंप्लीट करा, हे तुम्हाला चॅलेंज आहे. लवकरात लवकर आपला व्हिडिओ आहे तो अपलोड करायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वन के व्ह्यूज कंप्लीट करा. आपण लवकरात लवकर हा जो व्हिडिओ आहे तो इथे प्रोव्हाइड करून देऊया. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.